गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा मी सकाळी सकाळी मस्त पपई चिरलेली आहे आणि स्लाइस पण केलेले आहेत आणि हा डबा ठेवायचा आहे फ्रीजमध्ये आणि हे प्लेटातली आता खायची. तर आता माझे भांडे पण झालेले आहेत सर्व, म्हणजे वट्टा पण क्लीन झालेला आहे. तर आता याला मी आता फ्रीजमध्ये ठेवून देते आणि हे आता खायला घेते. आता आता ज्यांना पटेल ते लोक खाणार. आता हे बाकीचे फ्रीजमध्ये ठेवते आणि दुपारी मस्त मग दुकानात घेऊन जाईन आणि मस्त थंड थंड खायला ते मस्त. तर या मंडळी मस्त पपई खायला. बघा आता मला साबुदाणा बनवायचा आहे. बघा साबुदाणा पण भिजू टाकलेला होता आणि मस्तपैकी मुरलेला पण आहे बघा. आणि आलू पण चिरलेले आहे, मिरची टमाटर पण चिरून झाले आणि झाडझूड पण झालेली आहे माझी. तर आता बनवते मी साबुदाणा. बघा बटाटा आलू सॉरी आलू टमाटर मिरची शेंगदाणे हे पण शिजायला ठेवलेले आहे आणि टोपलीत भांडे होते पण ते पण लावले. आता हे शिजेपर्यंत मी कूलरमध्ये पाणी भरून घेते. पाईप पण लावलेला आहे कूलरमध्ये. बघा कूलर पण भरत आहे आता. कूलर पण भरलेला आहे, पाणी वाया चाललं आहे. साबुदाणा पण झालेला आहे. कोणाकोणाला लाडक्या बहिणीचे पैसे आले? मला आत्ता जस्ट पैसे आले, मेसेज आला आता मला. तर चेक केला मी ना, पैसे आले मला पंधराशे रुपये एप्रिल महिन्याचे आणि मे महिन्याचे यायचे आहेत. तर येईल दोन चार दिवसात. तर बघा माझ्या साबुदाणा पण रेडी आहे. पोछाचं पण रेडी केलेला आहे, आता पोछा पण लावायचा आहे. बघा पापडी पण केली शेंगदाण्याची गुळाची मस्त आणि देवाची पूजा पण झालेली आहे. आता नाही ते साहिलसाठी डब्बा आणि शेंगदाण्याची पापडी ही पण भरते डब्यात. चला आता चालली दुकानात टिफिन घेऊन. बापरे पाण्याचा उभाळ आलेला आहे, गडगड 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 करत आहे.
जा वाहून जा, यायचंच नाही.
चला चला आरची बाय.
वाहून जाते जा.
चला आता जाते. आली बापा आता एकदाची घरी. मला आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आरचीनं काय केला नाही स्वयंपाक, तर मीच करते आता स्वयंपाक. नाहीतर आरची रोज स्वयंपाक करून ठेवते, मला आयतं खाऊ घालते, पण आज नाही, आज स्वतःच करायचं आहे.
चला मी स्वयंपाक करून घेते आता. मस्त आता वरण करत आहे आणि जिरा भात. बघा मस्त वण फोडणीचा वरण आहे बघा. व डाळ पण शिजलेली आहे आणि इथे ह्या पण मसाला पण शिजत आहे. बघा मस्त वरणाला तडका पण दिलेला आहे. बघा किती मस्त छान. तर चला आता वरणाला उकळी येऊ देते आणि जेवण करते. बघा स्वयंपाक पण झालेला आहे आणि या जेवण करायला करायला मंडळी. बघा आजचा मेनू डाळ आहे, भात आहे, फोडणीचा वरण आहे बरं, जिरा भात आहे, पापड आहे आणि लोणचं आहे आणि पोळी आहे, पापड आहे. एवढं मेनू आहे. या पटापट जेवण करायला. मला तर आता भूक लागली मस्त जमून. आता मी तर जेवण करून घेते मस्त डाळ आणि भात, मस्त लोणचं आहे तोंडे लावायला. तर चला या तुम्ही जेवण करायला, मी जेवण करून घेते आता. बघा माझं जेवण पण झालं मस्त बढिया. आणि साहिल पण गेलेला आहे हळदीच्या जेवणाला, अजूनपर्यंत आलेला नाही तो. पाऊस थांबला का का आजी? आ आमच्याकडे येत आहे पाऊस आता रात्री. आता वाजले किती, अकरा वाजले आहेत आणि पाऊस सत आरची झोपलेली आहे मस्त तिकडे. बघा चला आता काही नाही, हे लाडली बहिणीचे पैसे आहेत. चला आता झोपते. आता वाजले अकरा. साहिलची वाट पाहू पाहू थकून गेली आता. आता काही पाहत नाही वाट, आता झोपायचं आहे सरळ. काय चला बाय, गुड नाईट. आणि असंच जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.